ओबीसींना शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी उत्पन्नाची अट रद्द. महायुती सरकारनं विद्यार्थ्यांच्या हिताचा हा मोठा निर्णय घेतला आहे. भटके विमुक्त आणि ओबीसी विद्यार्थ्यांना सवलत देण्यात येणार आहे. भटके विमुक्त आणि ओबीसी विद्यार्थ्यांना याचा मोठा लाभ होणार आहे. शिक्षण शुल्क प्रतिपूर्तीसाठीची उत्पन्नाची अट रद्द केल्यानं ओबीसी समाजाकडून या निर्णयाचं स्वागत करण्यात आलं आहे. राज्यातील महायुती सरकारनं निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश घेतलेल्या ओबीसी, एसबीसी, विमुक्त जाती आणि भटक्या जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी उत्पन्नाची अट रद्द केली आहे. यामुळं आता पालकांचे आठ लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांनाही शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेचा लाभ मिळणार आहे. पालकांची वार्षिक उत्पन्नाची अट रद्द करण्यात आल्यानं आता केवळ नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र सादर करावं लागणार आहे. महायुतीच्या या क्रांतिकारक निर्णयाचं ओबीसी समाजाकडून जल्लोषात स्वागत करण्यात आलं आहे. बहुजन समाजाच्या हितासाठी कटिबद्ध.